मल्हारवारी मोतियाने दावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
नमस्कार. अखंड महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत असणाऱ्या श्री खंडोबा देवस्थान जेजुरी गडाच्या पायथ्याशी असलेले शरदचंद्रजी पवार महाविद्यालयाचे अष्टपैलू प्रोफेसर डॉक्टर श्री राजकुमार बबन रिकामे यांचा प्रोफेसर या पदावरून 36 वर्षांची ज्ञानदानाची प्रदीर्घ यशदायी सेवा कारकीर्द पूर्ण करून आज सेवानिवृत्त होत आहे. या निमित्ताने त्यांच्या जीवनावर प्रकाशझोत टाकण्याचा छोटासा प्रयत्न. ऐतिहासिक वसा वारसा लाभलेल्या पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील कोलवडी साष्टे हे एक छोटंसं गाव. या गावातील आई श्रीमती अंजनाबाई, वडील कैलासवासी श्री बबन बळीबा रिकामे यांच्या शेतकरी कष्टकरी कुटुंबात एक भाऊ आणि दोन बहिणींच्या मोठ्या परिवारात 1965 रोजी प्रोफेसर राजकुमार रिकामे सर यांचा जन्म झाला. प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साष्टे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोलवडी येथे पूर्ण करून 10वीपर्यंतचे माध्यमिक शिक्षण चिंतामणी विद्यामंदिर थेऊर 1980मध्ये आणि 12वीपर्यंतचे शिक्षण अण्णासाहेब मगर महाविद्यालय हडपसर येथे त्यांनी पूर्ण केले.
माझ्या आयुष्याचा संघर्षाचा काळ इथून सुरू झाला. इथून 15 किलोमीटर हडपसरला मी सायकलवरती जायचो आणि संपूर्ण शिक्षण हे समोरच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साष्टे या ठिकाणी झालं आणि ही माझी जन्मभूमी आहे. इथूनच खऱ्या अर्थाने माझी प्रवासाला सुरुवात झाली. हे आमचं कोलवडी साष्टेमधील जुनं घर. या घरामध्येच माझा जन्म झाला. या घरामध्येच आम्ही 1995पर्यंत राहत होतो. इथं लग्न झाल्यानंतरही राहत होतो आणि इथं समोरच हनुमानाचं मंदिर, हनुमानाच्या मंदिरामध्ये पहिली ते चौथीपर्यंत माझं शिक्षण झालं. माझं प्राथमिक शिक्षण साष्टेमध्ये झाल्यानंतर शिक्षण माझं चिंतामणी विद्यामंदिर थेऊर इथं झालं. गावामध्ये सुविधा नसल्यामुळे 10वीपर्यंत 1980ला मी या शाळेमध्ये शिक्षण घेतलं आणि माझ्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारी ही शाळा चिंतामणी विद्यामंदिर थेऊर या शाळेचा मला प्रचंड अभिमान आहे.
त्या काळात ग्रामीण भागात शिक्षणाच्या संधी कमी असल्यामुळे कला शाखेतील पदवीपर्यंतचे शिक्षण सप महाविद्यालय पुणे येथे पूर्ण करून नंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून MA पर्यंतचे शिक्षण 1987मध्ये त्यांनी पूर्ण केले. 1989 ते 1991 साली कला व वाणिज्य महाविद्यालय लोणावळा येथे सहाय्यक प्राध्यापक म्हणून त्यांनी काही काळ कामही केले. राजकुमार रिकामे सर यांच्या उभ्या संघर्षाच्या आयुष्यात पत्नी म्हणून खंबीरपणे साथ दिली ती संगीताताई रिकामे यांनी.
17 जून 1991 साली डॉक्टर राजकुमार रिकामे सर यांच्याबरोबर माझा शुभविवाह झाला.
आत्ताच्या 17 जूनला 34 वर्ष आमची सहजीवनाची पूर्ण होती. खरं तर आदर्श असावा पती अशा पद्धतीने प्राध्यापक राजकुमार रिकामे सर आहेत.
लग्न झाल्यानंतर आपल्या पत्नीचे शिक्षण सरांनी पूर्ण केले. B.Ed.पर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शिक्षिका पदावर आज मयेसो वाघिरे विद्यालयात गेली 27 वर्ष त्या ज्ञानदानाचं कार्य करीत आहे. सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांचा आदर्श घेऊन पत्नीला शिक्षण घेण्यास प्रवृत्त करणारे रिकामे सर आहेत.
खरं तर एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे जशी स्त्री असते तशीच एका यशस्वी स्त्रीच्या मागे यशस्वी पुरुष असतो, ही म्हण खरं तर सरांना लागू होते.
आज त्यांचा चिरंजीव मिलिंद सध्या ग्रॅज्युएट शिक्षण पूर्ण करून एक यशस्वी उद्योजक म्हणून काम करतो आहे. सुनबाई तृप्ती रिकामे आणि नात शिवाज्ञा या सर्व कुटुंबातल्या सदस्यांवर विशेष स्नेहप्रेम हे सरांचं आहे. कन्या डॉक्टर निकिता रिकामे ही BMS शिक्षण पूर्ण करून सध्या कात्रज येथे भारती विद्यापीठात MD शिक्षण पूर्ण करत आहे.
उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते.
1990मध्ये MPhil पर्यंतचे शिक्षण पूर्ण करून 1991 साली शरदचंद्रजी पवार महाविद्यालय जेजुरी येथे सहाय्यक प्राध्यापक पदावर सरांनी काम करण्यास सुरुवात केली. 2017 साली PhD अर्थात विद्यावाचस्पती पदवी त्यांनी मिळवली. 36 वर्ष ज्ञानदानाची अखंड कार्य करणाऱ्या सरांनी सासवड ते महाविद्यालय असा रोज प्रवास पूर्ण करून कामावर वेळेवर हजर होणे, नियमित तासिका घेणे, महाविद्यालयाकडून दिलेली कामाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणे, गरज असेल तेव्हा कामाचा ताण पडला तरी चालेल, अधिक वेळ देऊन ते काम त्यांनी पूर्ण केले. विद्यार्थ्यांसोबत कायम मैत्रीपूर्ण संबंध त्यांनी ठेवले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि कौटुंबिक परिस्थितीत असणाऱ्या वेगवेगळ्या अडचणी समजून घेणे आणि योग्य मार्गदर्शन करणे, वर्षभरात असणाऱ्या सर्व परीक्षा, इतर सर्व कार्यक्रम आणि गोष्टींचे नियोजन करून अशी सर्व भूमिका त्यांनी पार पाडली. स्वभावाने शांत, बोलताना संयमी, मोजके पण कामाचे शब्द बोलणे, नम्रपणाने आपले म्हणणे मांडणे, कुणाशीही वाद न करता आपली मैत्री जपणारे अजातशत्रू व्यक्तिमत्व अशा अष्टपैलू स्वभावाचे सर सर्वांना आपल्या वागण्यातून मोहित करतात. 36 वर्षांच्या या प्राध्यापक पदाच्या वाटचालीत संस्थेने दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. वरिष्ठ असणाऱ्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान आणि आदर तसेच महाविद्यालयाच्या सर्व सहकारी प्राध्यापक, व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याशी सदैव मैत्रीपूर्ण संबंध आणि सहकार्यांच्या सुखदुःखात सहभागी होऊन कौटुंबिक स्नेहबंध सरांनी कायम जपला.
या सर्व सेवेमध्ये डॉक्टर राजकुमार रिकामे यांचा वक्तशीरपणा, आपल्या कामातील नीटनेटकेपणा, सर्व कर्मचाऱ्यांशी आदरपूर्वक वागणूक आणि त्यांचं विषयातील ज्ञान हे याच्यामुळे राजकुमार रिकामे सरांची ओळख ही जेजुरीकरांसाठी, आमच्या महाविद्यालयासाठी, आमच्या आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानसाठी अतिशय मोलाचे आहे.
एखाद्या शिक्षकाच्या आयुष्यात सर्वात मोठी कमाई काय असते तर त्यांनी घडवलेले विद्यार्थी काय करतात ही असते. 36 वर्षांच्या या सेवा कारकिर्दीमध्ये हजारो विद्यार्थी घडवण्यात सरांचा मोठा वाटा आहे. आज सरांचे विद्यार्थी सर्व क्षेत्रात आपला नावलौकिक मिळवत आहे. रिकामे सरांचा विद्यार्थी असल्याचा विद्यार्थ्यांनाही अभिमान वाटतो. सरांनी महाविद्यालयात नियुक्त झाल्यापासून सेवानिवृत्तीपर्यंत वेगवेगळ्या विभागाची सर्व जबाबदारी समर्थपणे पार पाडली. राज्यशास्त्र विभाग प्रमुख, विद्यार्थी विकास अधिकारी, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी, जिल्हा समन्वयक, सांस्कृतिक समिती, सहल समिती, नॅक कोऑर्डिनेटर, वक्तृत्व आणि वादविवाद समिती, स्पर्धा परीक्षा केंद्र, महाविद्यालय विकास समिती, कॅश निवड समिती, LIC समिती अशा वेगवेगळ्या समित्यांवर त्यांनी काम केले. अशा सर्व विभागात काम करत असताना विद्यार्थी केंद्रस्थानी मानून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महाविद्यालयाला सदैव प्रगतीपथावर नेले.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
या शिक्षण क्षेत्रात काम करत असताना राज्यशास्त्र विषयावर आधारित 7 पुस्तके प्रकाशित आहेत. 12 जनरल आर्टिकल्स, 67 चर्चासत्रात पेपरचे प्रेझेंटेशन, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चर्चासत्रांमध्ये सहभाग घेऊन पेपर प्रेझेंटेशन केलेले आहे. सर PhDचे गाईड म्हणून सुद्धा कार्यरत आहे. त्यांच्याकडे सध्या 8 विद्यार्थी PhD करत आहेत.
वाट वाहू दे नाही दिशा आता थांबायचं नाही.
या सर्व शिक्षण क्षेत्रातील वाटचालीबरोबरच विशेष कामगिरी राष्ट्रीय सेवा योजना विभागात सरांनी केली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत गेली 25 वर्ष सामाजिक कार्य ते करत आहेत.
रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा.
असं म्हणतात, लोखंडाला परिसस्पर्श झाल्याने त्याचे सोने होते, तसे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात राष्ट्रीय सेवा योजनेचा परिसस्पर्श झाला आणि त्याचे आयुष्य देखील सोन्यासारखे होते. सरांच्या आयुष्यात देखील तसेच घडले. महाविद्यालय पातळीवर राष्ट्रीय सेवा योजनेच्या विविध शिबिरे, हिरवा पिवळा जेजुरीगड अभियान, आनंदवन शिबिर, प्रियारडी शिबिर, राज्य व राष्ट्रीय स्तरावरील अनेक शिबिरे, बेटी बचाव बेटी पढाओ अभियान, साक्षरता अभियान, निर्मलग्राम अभियान, ऊर्जा बचत, अंधश्रद्धा निर्मूलन, पाणी अडवा पाणी जिरवा अभियान, कोरोना काळात जागरूकता अभियान, विविध कार्यशाळा, कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धा आयोजित करून शेकडो विद्यार्थी राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून सरांनी घडवलेले आहे.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
सुरुवातीचा कालावधी हा फार संघर्षाचा होता. महाविद्यालय विनाअनुदान तत्वावरती चालत होतं. 1998ला महाविद्यालयाला ग्रँट मिळाली. मी 1991ला इथं सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करायला सुरुवात केली. सहाय्यकचा <clears throat> मी नंतर असोसिएट झालो, असोसिएट नंतर मी प्रोफेसर झालो आणि PhDचा गाईड झालो. हे सगळं मला म्हणजे करण्याचं भाग्य या मातीतून मिळालं आणि या मातीचा मी आयुष्यभर ऋणी राहील.
विशेष बाब म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आयोजित पुणे ते पंढरपूर पायीवारीमध्ये प्राचार्य ज्ञानसूत डॉक्टर संजय चाकणे सरांनी सुरू केलेल्या या वारीत हीच परंपरा पुढे 20 वर्षांहून अधिक काळ प्रोफेसर रिकामे सर अविरतपणे करत आहे. या माऊलींच्या पालखी सोहळ्याबरोबर पुणे ते पंढरपूर प्रवासात हजारो विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन चुकलेल्या वारकऱ्यांना दिंडीपर्यंत सोडवणे, पोलीस मित्र म्हणून काम करणे, वारकऱ्यांना बियांचे वाटप करणे, अनिष्ट रूढी परंपरा नष्ट करण्यासाठी भारूड, भजन, पथनाट्य, कीर्तन, व्याख्यान असे प्रबोधनाचे कार्यक्रम घेऊन या दिंडी सोहळ्यामध्ये पुणे विद्यापीठासह महाराष्ट्रातील 22 विद्यापीठ आणि कर्नाटक राज्याचे विद्यार्थी सहभागी होतात. या अभिनव दिंडी शिबिराची नोंद TV channels, news channels, वर्तमानपत्रे आणि इतर मासिकांनी देखील घेतलेली आहे. या उपक्रमाला प्रसिद्धी देऊन राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय राज्यपाल यांच्याकडून देखील उपक्रमाचे विशेष कौतुक करून सन्मान देखील केलेला आहे. विशेष बाब म्हणजे सरांच्या मार्गदर्शनाखाली वारीच्या वाटेवर चाललेल्या, सरांचे मार्गदर्शन लाभलेल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांची संख्या ही खूप मोठी आहे. सर्व परिवारातील सदस्य असल्याचा भाव सर्वांच्याच मनी असतो आणि सरांविषयी वेगळा आदर प्रत्येकाच्या मनात आहे.
शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यामुळे प्रोफेसर राजकुमार रिकामे सर यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे. महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी राष्ट्रीय सेवा योजना 2007, नेहरू युवा पुरस्कार 2007, डॉक्टर मणिभाई देसाई राष्ट्रसेवा पुरस्कार 2008, डॉक्टर मणिभाई देसाई आदर्श प्रोफेसर पुरस्कार 2009, वसंतदादा प्रतिष्ठान यांचा आदर्श प्रोफेसर पुरस्कार 2014, भीमराव पुरस्कार जेजुरी 2017 अशा अनेक पुरस्कारांनी सरांना सन्मानित केलेले आहे.
त्यांनी कशा पद्धतीनं संघर्ष केला हे फक्त मी एकटीने अनुभवलेलं आहे आणि अशा संघर्षामध्ये मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिले. कुठल्याही प्रसंगाला मी तोंड दिलेलं आहे. त्यांनी जसं मला साथ दिली तशाच पद्धतीनं मीही त्यांना साथ देते. खरं तर त्यांची जीवनाची सेकंड इनिंग सुरू झालेली आहे आणि त्या सेकंड इनिंगमध्ये त्यांची जी स्वप्न आहेत ती स्वप्न त्यांनी पूर्ण करावीत आणि त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्यांनी पूर्ण कराव्यात. त्या प्रत्येक इच्छेला, त्यांच्या सगळ्या स्वप्नांना मी त्यांची साथ देईल आणि त्यांच्याबरोबर नेहमी असेल.
सरांची संपूर्ण वाटचाल बघायला जितकी सुंदर वाटते तितकीच ती संघर्षाने, चिकाटीने आणि जिद्दीने भरलेली आहे. सरांनी दिलेली साथ आणि सरांच्या ज्ञानाचा व मार्गदर्शनाचा सदैव लाभ सर्वांनाच होत राहील. शिक्षण क्षेत्रामध्ये 36 वर्ष आयुष्य खर्च करून समर्पण भावनेने अनेक विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या या ज्ञान पंढरीच्या वारकऱ्याचा आज सेवापूर्ती गौरव सोहळा होत आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या आयुष्याच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
दाटला जरी अंधार, एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली.